सगळ्याला नमस्कार आ, आ, था था, आ, चे, चे, आ, सुट्टी उद्या सुट्टी घेणार आहे गावाकडे उपचार घेणारे आंतरवादी शहा घर कारण तिथं खूप समाजाच्या लोक आंदोलनाच्या संदर्भात ज्या रे आल्यात आता सात ऑगस्ट ते तेरा ऑगस्टपर्यंतच्या त्या संदर्भातलं काय निवेदन काय अनेक हे पाडायचे निवडून आणायचे याबद्दल बी इथं काहीच काम होत नाही आहे त्याच्यामुळं उद्या आम्ही त्यांना सुट्टी घ्यायचं ठरवलं की उद्या सुट्टी घेऊन सकाळी उपचार अंतरवालीतच घ्यायचे पाटील काल शरद पवार या ठिकाणी सभा नगर आले होते काही मराठा संघटनांच्या लोकांनी त्यांची भेट घेतली जाऊ आणि शरद पवारांनी त्यांना सांगितलं की सरकार ओबीसी आणि मराठा यांची समन्वय बैठक एक ठिकाणी लाईव्ह व्हावी थेट प्रक्षेपण त्या करावं आणि त्या बैठकीत जे काही निघेल त्यांच्या पाठीशी मी राहील किंवा त्या निर्णयाच्या पाठीशी मी राहील असं शरद पवारांनी आश्वासन दिले तो निर्णय मला मान्य राहिला आता हे काय नुसती घुमाघूमी मराठ्याला खऱ्या गोष्टी आहेत का त्या काय असं मराठ्याला कशाला श्वसून द्यायचंय मराठ्याला आरक्षण द्यायचं दोघांनी मिळून द्यायचं असलं तुम्हाला जी एक जीव आहे तुमचा विकास आघाडी किंवा महायुती हे काय एकामेकात गैरसमज पसरवण्याचं काम आहे हे का तर कोणी असो मी महायुतीबद्दल सांगतो आणि महाविकास आघाडीबद्दल सांगतो हे नुसती घुमाघूमी आहे द्यायचं आहे ना काय लागत नाही हो द्यायचं असल्यावर काहीही लागत नाही आत्ता दिलं सर्वे समिती नसताना केंद्रीय मागासवर्ग आयोगाकडं काही बऱ्याचशा शिफारशी गेल्यात मनात असल्यावर काहीही करता येतं मराठ्यांना द्यायचं आहे का उगर, आ, नाही हे ठरवायचं उगच काहीतरी सांगायचं आणि दिशाभूल करायची हे बरोबर नाही त्यासाठी लाईव्ह चर्चेबद्दल तुमचं काय मत आहे नाही त्यांनी पार डोंगरावर दगडवर बसवू एका हो एका जाऊन आणि सुरू करावं मोठ्या मोठ्या नाळडून पण आम्हाला आरक्षण पाहिजे आमचा मुद्दा हे वे काय ही कोलाकोली हो दादा इतकं येडेत नाही काढायचं चाळीस बेचाळीस वर्ष झालो याने त्याला म्हणायचं लाईव्ह करा त्याने म्हणायचं याला लाईव्ह करा आणि यांच्या भेटी होत आहेत कुठे बी आणि आरक्षणासाठीच यांचं भेटी होत नाहीत बाई लाईव्ह करा कसं करा आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही तुम्ही चार भीतीच्या आत बसा तुम्ही लाईव्ह करा किंवा तुम्हाला जे काय करायचं ते करा म्हणतो आम्ही आम्हाला पाहिजे आरक्षण पण बघा आता काय होतं दादा ते काय म्हणले आले नाही हे काय म्हणते येतो म्हणजे काय त्यांनी म्हणायचं ते येत नाही यांनी म्हणायचं आम्ही लाईव्ह करतो येतो हे काय आता हे खूप आहे ते आम्हालाच गोरगरीबाला बघावं लागणार हे काय करायचं शरद पवार वेळात काढतात की कोण वेळ सगळे सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून सगळे सगळे असं ना लोकांच्या मनात लय खतकत आहे दादा लय खतकत आहे आधी हे समजून घ्या ना समाजाला समाजात लय खतखते मराठाच नाही म्हणत मी सगळ्याच जाती धर्माच्या लोकात लय खतखते दिसतं वेगळंच आणि रूप वेगळंच आहे प्रत्येकात खतखे धनगर बांधवात खतखते आरक्षणाच्या बाबतीत मायक्रो ओबीसीमध्ये म्हणजे छोट्या छोट्या जाती थे हे सामान्य दलित बांधवात हे लय भयान खतखते यांना नाही कळायचं जाऊ द्या आम्हाला काय घेणं नाही त्यांना कळू नाही तर नाही कळू फक्त आमचं मात्र एवढंच रूल आहे की तुम्ही मराठ्यांना लागणारं आरक्षण किंवा बाकीच्या समाजाला लागणारं आरक्षण देणं गरजेचं होतं आता लोकांना सहज कळतंय सहज म्हणतोय मी सहज कळतंय आपल्याला कोण उल्लू बनायला लागलं सहज कळतं लोकांना विरोधक आणि सत्ताधारी कशी उल्लू बनियचे जनतेला हे सहज कळतं सर सहज हा पहिल्यांदा होतं ब थोडंसं अशिक्षित पणा होता आणि आमचे आजोबा पणजोबा होते आता अहो पाच पाच वर्षातले कृषा झाली लगेच कळतंय कोण कोणचा या बॉटरचा या बॉटर कसा थोका आणत पाटील शरद पवार हे म्हणजे धनगर आरक्षणाच्या विरोधी म्हणजे सपोर्टर भूमिका घेतात मराठा आरक्षणाच्या सपोर्ट का भूमिका घेत नाही काय वाटतं याबद्दल मी आत्ताच सांगितलं हे कोणाचेच नाही गोर गरिबाला न्याय द्यायचा असला तर एकत्र येणे एवढी संधी आहे आणि आपण आपल्या जातीला न्याय मिळून घेणे धन्यवाद काल तुम्ही गेला काय विशेष गावचे यात्रा असते आमच्या आणि गावातून प्रत्येकजण बाहेर गेलेला कुठेही असो नोकरीला व्यवसायाला तर त्या दिवशी दर्शनाला येतो कारण त्या गावात मोठमोठाले मंदिरं पण आहेत आणि संत महंतांची एक परंपरा आहे तिथं की तिथं मातंग ऋषी गौतम ऋषी असे मोठमोठ्याल्या ऋषींचे आश्रम त्या मातुरे गावात आहेत महादेवाचं मोठं भालकेश्वर म्हणून मंदिर आहे तिथं पिरांचे सुद्धा मंदिर आहे तर त्याच यात्रेच्या निमित्तानं दर्शनाला तिथं गेलो होतो काल दर्शन काल गावाकडे जाऊन घेतलं कारण ते मूळ गाव आहे त्यामुळं दर्शन घेतलं पुन्हा इथं वापस आलो थोडं काल गेल्यामुळं दावर तिकडं तब्येत माझी घामण ते नाल्याने खराब झाली परंतु आता कामं पुढचे लई करायचे आहेत म्हणून आज काल आणि आज उपचार घेतला उद्या त्याला सकाळी पुन्हा सुट्टी घ्यायची आणि आंतरवलीत जायचं अंतर्वालीत किंवा शहागरला उपचार घेत राहायचं पण काम काम सुरू आहे लई लई सुरू आहे बाबा ते त्याच्यावर जास्त भर द्यायचा किती दुखलं तरी जातीला न्याय द्यायचा त्यामुळं कामावर भर द्यायचा जागेवर जागर तिथं कसा लाईन घेणं व्हायना पण काम उद्या सुट्टी घेऊन काम सुरू केलेलं सुरू ठेवायचं सुरुवात केली होणार नाही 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 म्हणजे दावखाना आहे म्हणून असं बोललो किंवा आंतर्वालितच येणार डॉक्टर आणि एखादी जायची वेळ आली तर शागरला उपचार घ्यायचे परंतु आंतरवालीतच सगळं काय ते अंतर्वालितच आणि ते कार्यालय आता हे काय असतं आता नाही समाजाला देणार म्हटल्यावर मायापुढं काय पर्याय सांगा काय पर्याय जर मी आत्ताचे दोन उपोषणं केलेत मी पहिले उपोषणा सांगितलं तर बाबा मला माया समाजाला राजकारणात नाही जायचं आम्हाला काय देणं घेणं आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला द्या यांनी दिलं नाही तर आमच्या पुढं काय पर्याय आहे गोरगरीब मराठ्यापुढं सांगा आमच्या लेकर मरू द्यायचे मग बिना आरक्षणाचे आम्ही मग आता आमचा जीव आरक्षणात आणि त्यांचा जीव खुर्ची ज्याच्यात आमचा जीव आहे ते आम्हाला ते मिळून देत नाहीत मग त्यांचा ज्याच्यात जीव आहे ते मग मराठी कसे मिळून देते त्यांना तुम्ही आम्हाला आरक्षण मिळून द्या तर आम्ही तुम्हाला सत्ता मिळून नाही देणार आम्ही काय करावं पर्याय काय आमच्या पुढं सांगा कुणीही सांगा हे पर्याय तेव्हा आम्ही करतो काय चूक आहे समाजाची किंवा माझी तुम्ही देणार नसाल तर आम्हाला पाडापाडी करावंच लागणार आहे पर्याय काय म्हणून तिथून शहागडच्या त्या फाट्यावरून तिथून आपण तिथं कार्यालय आहे की सगळ्या राज्यातले आता तिथून येणं जाणं होईल कारण एवढी वरदळ सगळीच अंतर्वालीत अंतर्वालित प्रचंड पहिलीच गर्दी असते अंतरवाली हे आंदोलनाचं केंद्र आहे कायम आणि ते कायम राहणार आहे अपिल दरेकर असं म्हटले की काही लोक फडणवीस यांना संपवण्याची भाषा करत आहेत पण यांच्या शंभर पिढ्या आले तरी देवेंद्र फडणवीस संपू शकत नाही डायरेक्ट ती तुमच्यावर दरेकरांनी टीका केली <laughs> त्याच ते खरंय त्याला काय काय मला त्यांचं बोलायच नाही आता सध्या आमचं ध्येय आता आरक्षण मिळवणे किंवा पाडेन पाडापाडी करणे त्यावेळेस त्यांना कळेल हे अवघड असतं म्हणून एक तर बरं का हे त्यांच्या आजूबाजूचे आहेत ना हे त्यांना एक नीट समजून सांगत नाही कारण त्यांच्या मागं काम बी असू शकतं त्यामुळे बघायला मिळत नसतं हे एकाचं दोन तिसरे पण सांगत असतात आम्ही विरोधक नाही मानला आम्ही हजार वाऱ्या सांगितले तुम्ही आमचं आरक्षण द्या हे मराठ्या तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते हे काय आहे ती हे जे फुकट फुकटात निवडून येणार आहेत काही वरचीवर हे त्यांना काहीतरी मिसगाईड करते आणि यांनाच हेच जुळून द्या म्हणजे रोष निर्माण करते ती विनाकारण आम्ही ना मराठ्यांनी कधी महाविकास आघाडीला विरोधक मानलं ना महायुत्या नाही दिल्यावर आम्ही काय करणार हे हे जे माग मागच्या दारातून येत ना ही नुसती एकमेकाला गैरसमज पसरून देते आम्हाला त्यांच्यावर बोलायचंच नाही आता आम्ही ओळखले त्यांचे एवढी हालत बेकार झालेली आता त्यांना काय बोलाव काय करावं काय सुचतच नाहीये कारण हे मराठ्यांची जी सोनामी उसळली ना या लाटीत ना अशी होरगडू होरगडू जाणार आहे ती त्याच्यामुळे ह्याला आत्तापासून सुचवणार मोग बोलते कुंकडे बी काही बी मागच्या दारातून येणाऱ्या म्हणजे जे आमदार आहेत त्यांच्या डोक्यात हवा असते शेवटी खुश करायला लागतं ना दादा समोरच्या बाबा शेवटी खुश करायला लागतं नाही तर दुसऱ्या बारीने मिळत नसतं शेवटी एखाद्या दुकानदाराकडे गेल्यावर सुरुवातीला गोडच बोलायला लागतं दुसऱ्या बारीने उधारी घ्यायची असली तर हे दुकानदारात एखाद्या गेल्यावर ते बरोबर त्यांना माहिती आहे कवा मागायचं का करायचं खुश कसं करायचं समोरच्याला लईचा माणसं असते ते आणि हेच मूळ मालकाला मूळ मालकाचा कार्यक्रम लावते हेच असं बरंच पक्षात घडलेलं आहे हे मागवून येणार पक्षाच्या मूळ लोकांना बऱ्याच वेळेस संपवलेलं आहे प्रकाश आंबेडकर असं म्हणले की कोणताच मराठा नेता म्हणून जणांना समजून सांगायला तयार नाही मराठा समाजात विरोधात जाऊ नये म्हणून प्रत्येकजण मराठा समाजाची बाजू घेत आहे मग <laughs> <laughs> घ्यायला तर पाहिजेत ना सगळेच घेतात ना मला तर एका दिसताना आमच्याकडे आलेलं आणखी पाठबळ द्यायला मराठ्याचा एक आता एक ना एक पण माय समाजाला दिस पण सगळेच घेते सगळा ज्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही तिथे सगळे सगळे एकत्र आलेत म्हणजे आणलेत त्यांना दोष देण्यापेक्षा छगन भुजबळ मग मराठ्यांनी काय येऊ नये त्यांना जर त्यांचा एवढा स्वाभिमान आहे जातीचा गर्व आहे तर मराठ्यांच्या मंत्र्यांना का खासदारांना गर्व असू नये का स्वाभिमान असू नये ती पण आरक्षणासाठी आम्ही कुठे जातीवाद करायला म्हणत स्वतःच्या जातीच्या लेकरासाठी त्यांनाही गर्व असला पाहिजे काल मराठा संघटनांनी शरद पवारांना ओबीसीतून आरक्षण करायला सांगितलं त्यांची वेगळी आज आणखीन एक संघटना जाऊन शरद पवारांकडे तीच आता मागणी करते ते बाकीचे म्हणजे माहित नाही त्याच्याबद्दल काय बोला तुमचा आहे की काय आहे या आता इथं सगळं ओपन आहे ना पाठिंबा समर्थन असणार नसण्याचं काही गरजच नाही गरजच नाही ना काय कोणाला पाहिजे समाजाला किंवा कोणत्या नेत्याला काही विचारायचं असेल तर लाईव्ह आहे मीडियापुढे रोज कोणत्या मीडिया कोणत्या नेत्याला माहिती पाहिजे असतं तर मीडियाच्या बांधवांकडून आय तर नुसतं ओपन करमाना तुला पहिल्या दिवसापासून आंदोलनापासून आज पोत सगळं दिसल काय विचारायची गरज आहे कोणाचं काय झालं कोणाचं काय नाही झालं हे हे राजकीय लोकांचे डाव आहेत बस एवढंच माझं म्हणणं आहे हे फक्त आणि फक्त राजकीय लोकांचे डाव आहेत राजकीय लोकांना माझा मराठा एक झालेला पचनी पडत नाही काय असतं एवढा मोठा समाज एकत्र आला कधी न मिळणाऱ्या गोष्टी मिळायला लागल्या कधी न आहे मग आम्हाला का याच्यात कसं काय करता येईल आता आपण काय केलं पाहिजे मग माहिती असलं तरी म्हणायचं आम्हाला माहिती नाही असं म्हणजे नेत्यांनी म्हणायचं आम्हाला हे माहीत नाही ते सांगा कसं आहे किंवा याबद्दल काय चर्चा झाली ती माहीत नाही आज चर्चाच लाईव्ह आहे चर्चाच सगळी लाईव्ह आहे ज्या नेत्याला बघायचं त्याने लाईव्ह बघ काय मागण्या काय ठरलंय सरकारचं नामचं काय ठरलंय ते बी लाईव्ह बघ ते बी लावीच बघ काय सरकारने आम्हाला श्वसन दिलं ते लाईव्हचे आम्ही त्यांना कशासाठी हा म्हणलो ते लाईव आहे आम्ही त्यांना कशासाठी नाही म्हणलो हे पण लाईव ये समाजासाठी सुद्धा या समाजात जर कोणाला काही गैरसमाज असला समाजात बी आम्हाला हे माहीत नाही तर सगळं लाईव आहे जर एखाद्या समाजाला वाटलं असेल आम्ही नेत्याला विचारतो कोणच्या बी म्हणतो आम्ही ह्याच आजच्या याच्यावर आच उत्तर नाही देत मी की आम्हाला माहीत नाही माहीत नाही तर मीडियाला लाईव आहे हा नाही मीडियाच्या बांधवाच्या समोर सगळं ठरलेलं आहे त्यामुळे कोणचा समाजातला माणूस म्हणू शकत नाही की आम्हाला ही गोष्ट माहीत नाही कारण सगळी ओपन आहे प्रश्न असा सरळ आहे की काल एक संघटना गेली होती आता एक संघटना पोहोचली आणि एकच मागणी भूमिका स्पष्ट करा अशा वेगवेगळ्या संघटना ज्या जात आहेत त्याला तुमचा पाठिंबा आहे का यात काही तुम्हाला वेगळं काही दिसतंय असं मला विचार नाही नाही मी सांगितलं ना तुम्हाला आता की ज्याला जी माहिती पाहिजे राजकीय नेता असो किंवा समाज त्याला ओपन माहिती मला एवढं माहिती राजकारण करताय की खरोखरच हे तो त्यांचा ते आता मी कसं सांगू शकल मला कसं सांगता येईल ते काय आहे पण मी एवढं सांगू शकल समाजाला जर काय माहिती पाहिजे असली तर लाईव्ह मीडियाच्या माध्यमातून अकरा महिने होते उद्या एकोणतीस तारखेला लाईव आहे आणि सरकारमधल्या किंवा विरोधी पक्षातल्या कोणाला नेत्याला कोणाला जर माहिती पाहिजे असली तुमची चर्चा काय झाली काय आश्वासनं ठरलेत काय शब्द एकमेकाला दिलेत तर ते लाईव्ह आहेत मी किंवा माझ्या समाजानं काय सरकारकडे मागणी केली ही लाईव आहे कशात हा म्हणलो आम्ही कशात नाही म्हणलो आहे सरकार आम्हाला कशात हा म्हणलंय कशात नाही म्हणलंय हे लाईव आहे म्हणजे आठवणीत आणतो भाऊ आता सांगतो माहीतच नाही थांबा ध्यानात आणतो कोण कोण होते मग दिसती हे म्हणायची गरज नाही लई खरंच सांगतो मी मला मी खऱ्यानेच नशिबाने की मी बोलताना इमानदारीना मिड्याच्या बांधवांच्या समोर सगळं बोललो काही मागं पुढं ठुलं नाही म्हणून आज क्लिअर चित्र आहे स्पष्ट या खासदार माणूस म्हणला समाजाचा नाही बीवर जाऊन लाव काढून म्हणजे वळवळ करायला जागाच नाही वळवळ जागाच नाही कारण शरद पवार जेव्हा मराठा संघटना भेटल्या त्यांनी पुन्हा एक चेंडू जो आहे मुख्यमंत्र्यांकडे व्हावला किंवा त्यांनी जो, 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 जो निर्णय घेतलेला तो मला मान्यला पण स्वतःची भूमिका स्पष्ट त्यांनी केलेली नाही तुम्हाला वाटतं की त्यांनी भूमिका स्पष्ट करावी किमान जो समाजाकडून तुम्ही ज्या दोन संघटना केल्या म्हणजे काल आणि आज या मागणी केली त्यांनी भूमिका स्पष्ट करा मी सांगितलं का तुम तुम नाही ते चाल बरोबर तिथं हे लोक फक्त गैरसमज पसरेणार सत्ताधारी असो विरोधक असू कोणचे जात असू द्या मराठीचा असू द्या त्याच गैरसमज पसरणार धनगर बांधव असून द्या त्यांच्यात गैरसमज दोघांत पसरणार कोणची जात असू द्या मुस्लिम दलित जातीत पसरून टाकणार गैरसमज यांचं कामच असतं ते आणि त्यातच यशस्वी होते व्हायचं का असं बघत असते ते आपल्याला मॅनेज होत कुणी नाही ना फुटत बघा रे असं होतं आहे का पण ज्याला कोणाला माहिती पाहिजे त्याला लाईव चर्चा आहे ना रोज सरकारला कोणाला काय माहिती पाहिजे विरोधी पक्षाला काय पाहिजे तर अकरा महिन्यापासून लाईव आहे मीडियाच्या माध्यमातून बघ सरकार आम्हाला काय म्हणलं आहे आम्ही त्याला काय म्हणलो विचारतो कशाला मला काही माहीत नाही किंवा मला येऊन सांगा आता आम्ही काय ते आम्हाला करायचं येऊन सांगायचं मी सांगायचं हमाल्या करायच्या किंवा माझ्या समाजाने हमाल करत बसायचे नेत्याचे कहू माझ्या स माझ्या समाजानं आता काय नेत्याचे हमाले करायचे एखादा कसा नेता येईल म्हणून मला कधी नाही राहू सांगा म्हणजे माझ्या समाजाने का तुमच्या हमाल्या करायच्या माझ्या समाजाला काय स्वाभिमान नाही माझा एक एक माणूस गरीबापासून श्रीमंत माझ्यासाठी मोलाचा आम्ही काय तुमचे मोकळे नाही तुम्हाला माहिती सांगायला धरायला विरोधा करा कारण तुम्हाला बघायचं तर लाईव्ह बघा सरकारचं नामचं काय ठरलंय किंवा काय नाही ठरलं आम्ही कशात हा म्हणलं नाही म्हणून हे गैरसमज पसरायचं काम आहे जर कोणाला काही शंका असली सरकारला किंवा विरोधी पक्षाला लावी येऊन बघ समाजात कोणाला असेल तर आपण लावी चर्चा केलेली बंधाराच्या अडकायच नाही सगळं उघड ओपन त्यामुळे शंका नाही नाहीये आणि म्हणून समाजाचा विश्वास आहे समाजाला वाटतं सगळं ओपन बोललेलं ना सगळं व्यासपीठावर चर्चा झालेली आहे ना मग आता बाकीचं काय विचारायचं म्हणजे ती समाजासाठीचा सगळ्यात मोठा टर्निंग पॉइंट पण आहे विश्वासाचा पॉईंट पण आहे की समाजाला वाटतं ही चर्चा व्यासपीठावर झालेली त्यामुळे आपण आता काय काय कोणाला माहिती द्यायची आणि द्यायची असेल तर त्याला तिथून घेता येणार ना का ते नाटक समजू आपण त्यांचं विरोधीचं आणि सत्ताधाऱ्यांचं हे नाटक हे मराठ्यांसाठी आणि मराठ्यात गैरसमज पसरण्यासाठी ह्या दोघांचं चाललेलं हे नाटक आहे शंभर टक्के ठरून षडयंत्र आहे शरद पवार जेव्हा भेटले तेव्हा शरद पवार असे म्हणाले की तुम्हाला काय सरकारनं सांगितले वचन दिले किंवा मी काय करू मी काय सांगतो सरकारनं काय करावं काय नाही इथं फक्त मराठ्यांबद्दलचा विषय कोणच्या नेत्याला पुन्हा पुन्हा तिथं जितो आपण कोणच्या नेत्याला काय माहिती पाहिजे विरोधातल्या आणि सत्ताधाऱ्यातल्या तर त्यांनी अकरा महिन्यापासून लाईव्ह मीडियाच्या माध्यमातून चर्चा झालेली आहे व्यासपीठावर ती बघावी आणि त्यातून बघावं समाजात कोणाला जर वाटत असलं ही गोष्ट माहित नाही तर ती पण लाईव त्यामुळे गैरसमज असायचं काही कारण नाही हा कोणाला जर वाटत असलं ही दुरुस्ती करू येऊन सांगा दुरुस्ती करू चाँगे समाजात जेव्हा शरद पवारांना जाऊन भेटले होते तेव्हा त्यांनी ते असं सांगितलं होतं मला निर्णय प्रक्रियेत घेण्यात येत नाही आणि मला माहिती नाही सरकारने जराके पाटलांना काय काय आश्वासन दिले त्यामुळे तुम्ही सरकारला विचारा त्यांनी काय आश्वासन अशा पद्धतीची त्यांनी मागणी केली त्या भेटीमध्ये आणि आज पुन्हा त्याच पद्धतीने शरद पवार मग याला कसं गैरसमज समाजात षडयंत्र रचून गैरसमज पसरायच पण मग समाजले हुशार हो खरं सांगतो मला स्वाभिमान वाटतो असा समाज आहे माझा मराठा समाज की त्यांना काही सांगायची गरज नाही कारण त्यांना माहिती जी जी आमच्याकून समाजाकून चर्चा झालेली व्यासपीठावर लाईव्ह झालेली ओपन हा त्यामुळे समाज अंधारात मी ठोल्याला नाही समाजाला माहिती देण्यांधारात ठेवून काही हे केलेलं नाही काय के निर्णय घेतले जरी ते प्रत्यक्ष समोर नसतील बरं का ते प्रत्यक्ष समोर नसतील तरी मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून घराघरातल्या मराठ्यांनी ऐकलेलं आहे की काय चर्चा झालेली आणि काय नाही झालेली त्यामुळं सत्ताधाऱ्यांनी विरोधकांनी किती गैरसमज पसरेला तरी मराठ्यात गैरसमज जाऊ शकत नाही कारण सगळ्या चर्चा ओपन झालेल्या आहेत हे सरकारचं नाटक हे षडयंत्र हे गैरसमज पसरायचं शरद पवारांच्या अशा वेगवेगळ्या संघटनांच्या भेटी गैरसमज पसरवण्यासाठी आहेत असं तुम्हाला सत्ताधारी आणि विरोधक पसरवत आहेत संघटना नाही म्हणलो हे पसरवत आहेत दोघ जण दोन्ही सत्ताधारी पण आणि विरोधक पण माहिती सगळ्या दोन आता मला सांगा कोणत्या मराठ्यांना माहित नाही आमच्या सगळ्यांना माहिती कि काय चर्चा झाली ती ओपन झाली आणि सत्ताधारी विरोधक करत नाहीत ही बी मराठ्याला माहिती म्हणजे दोन्ही बाजू मराठ्यांना माहिती की सत्ताधारी आणि विरोधक हे आरक्षण मराठ्यांना देत नाहीत आणि मराठ्यांना जर काही आरक्षणाच्या बद्दलच्या चर्चेची माहिती पाहिजे असली तर ती लाईव्ह ओपन झालेली व्यासपीठावरती म्हणजे इथं दूध का दूध आणि पाणी का पाणी सरळ आहे इथं आडकाठी नाही काय नाही काय नाही काय नाही हे सत्ताधारी विचित्र असते आणि विरोधक सुद्धा विचित्र असते पण माझा समाज हुशार आहे हो लय हुशार समाजाला माहिती आहे लाईव्ह चर्चा झालेली व्यासपीठावर झालेली हे गैरसमज पसरायला लागलेत काय ऐकायचं आणि हे नेतायच समाज हुशार पवारांकडे मागणी केली तीच केली असं मागणी तीच विचारणा काल शरद केली हे सगळं चालू पण आहे समाजाला येड्यात काढायसाठी पण समाजला हुशारी समाजाला माहिती सगळ्या चर्चा ओपन झालेल्या आहेत सगळ्या चर्चा ओपन झाल्यात काय आश्वासनं सरकारनं आम्हाला दिलेत हे मराठ्याला माहिती हे आमच्यात गैरसमज पसरतील पण मराठ्यात कवाच जाहीर सांगतो गैरसमज होणार नाही कधी आता रामा हॉटेलला शरद पवार नाही जे, जे काय माहित नाही त्याच्यावर नाही बोलायचं आंदोलनाचा फायदा म्हणजे असंच आंदोलन पेट ठेवायचं त्याच्यावर न बोलता त्याचा फायदा घ्यायचा असं शरद पवारांचा आहे मी कोणालाच नाही म्हणतो हे दोन्ही सारखेच येत पण माझा समाज हुशारी विरोधीत असला सत्ताधारीत असला यांना गोरगरीबाला मिळू द्यायचं नाही महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्माला मिळू द्यायचं ना आणि मराठा समाज माझा हुशार आहे लाईव्ह चर्चा आहेत त्यांना माहिती व्यासपीठावर चर्चा केलेली सरकारने किती गैरसमज पसरला तरी एकही एकही माझा मराठा माणसात गैरसमज जाणार नाही स्वतःच्या जातीच्या मुलाच्या बाजूनं लढणार आणि आमचा आंदोलनाचा आम ट्रॅक अगदी बरोबर आहे राईट त्यात काय बदल नाही दिला आम्हाला तर ठीक नाही दिलं तर पाडायचे गो उभा करायचे मराठ्यांनी क्लिअर चित्र केलेलं धन्यवाद